Hello, good morning, welcome back to my YouTube channel. तिथं आज देवापासून सुरुवात करते. आज सकाळच्याच मुहूर्तावर आमचं घट स्थापन झालेला आहे. सव्वा आठचा टाईम दिलेला होता घट घट स्थापन करायचा. त्यानंतर न दुपारी आहे. तर इथे मस्त अशी पूजा झाली. तर बघत राहा पूर्ण ब्लॉग स्किप न करता. अजून गावातले घट जे आहेत ते पण ठेवायचे. तर इथे मी हिंग काढत होते देवांना लावण्यासाठी. माझ्या आजी सासू ज्या आहे आमच्या अक्का, तर त्या आहे ना, तर त्या नवरात्रामध्ये देवींना देवांना हिंग लावायच्या. तर त्यासाठी मग त्यांचंच बघून आई पण लावतात. त्यांचं वैशिष्ट्य काय ते माहिती नाही मला, पण त्या लावायच्या म्हणून आई लावतात. त्यामुळे मी त्यांना हिंग काढून दिला आणि त्या लावत होत्या. इथे शंभूचं आवरून दिलं, त्याला स्कूलला पाठवलं होतं, पण आज आहे ना त्याला सुट्टी होती. मी नेमकी ग्रुप नाही बघितला आज, ग्रुपवर बघायचं राहून गेलं होतं. तर इथे ओली माती आणली होती, तर ती फोडायची होती. अजून जाड माती होती ती, तर शेतातली होती आमच्या, तर ती बारीक करून मग घट बसवण्यासाठी वापरावी लागेल, तर त्यासाठी ती बारीक करावी लागेल आधी. तर इथे दिवा आणला होता आईंनी, साडेसहाशे रुपयाचा होता. त्यांनी देवीची खरेदी केली तेव्हा दिवा पण घेऊन आला होता. तर खूप मस्त आहे. त्याचे वात आपण कमी जास्त करण्यासाठी त्याला एक स्क्रू आहे, तर त्याचा यूज करून वात कमी जास्त करू शकतो. तर इथे बा नागलीच्या पानांची माळ करायला लागते, तर ती करत होता आई. त्यानंतर ना मी फडच्या पुसून घेतला आणि मस्त लेपन करून घेतलं.
तर आता देवी आला आहे, खूप भारी फ्रेश प्रसन्न वाटतं आहे सकाळी. जसं बाप्पा आल्यावर वाटत होतं तसंच, म्हणजे आता बाप्पा येऊन गेले तेव्हा आपलं आपलं किती म्हणजे आनंद असतो, तर तसंच देवीमध्ये पण असतो. तर आज पहिली माळ आहे. पहिल्या माळेला व्हाईट कलर रंग होता आजचा, म्हणजे देवीला जे आहे व्हाईट कलरची साडी घालतात. इवन बायकासुद्धा व्हाईट कलरचे जे आहे वस्त्र वेअर करतात, परिधान करतात. तर आज पहिली माळ आहे आणि आई ते आहे नागलीच्या नागलीच्या पानांची माळ बनवत आहे. आणि आज आजचा शुभ मुहूर्त जो आहे पावणे सहा ते पावणे सातपर्यंत होता. आणि शंभू परत आला आहे, सुट्टी होती. काय रे, तर अजून काम आवरायचं आहे. आनंद झाला का तुला सुट्टी? तर
हा ना.
सॉरी हा, तुला उठवला. त्याला खूप झोप आली होती पण मी त्याला उठवला आणि म्हटलं चल स्कूलला जायचं आहे. तर उठला होता लगेच. का रे छान. <laughs> बस बस, चल बघत राहा पूर्ण ब्लॉग स्किप न करता. तर आज आजचा बोल बरं थांब दोन मिनिट.
माझं पिरण.
तर आज देवी येणार होत्या म्हणून आम्ही काल मस्त हॉल वगैरे आवरून घेतला, क्लीन वगैरे केला. मला का ग्रहण होतं काल, सूर्यग्रहण, त्यामुळे मी काय केलं नाही. पण आई आणि आईंच्या मदतीला माझ्या सासूबाई होत्या, तर त्यांनी दोघींनी मिळून मस्त हॉल आवरून घेतला, काल धुतला. तर काल सूर्यग्रहण होतं त्यामुळे मी काय काल काही काहीच केलं नाही, त्यामुळे मी साईडलाच होते. तर आजचा शुभ मुहूर्त होता पावणे सव्वा आठपर्यंत होता. तर स सव्वा आठपर्यंत आमचा घट बसून झाला होता, सहा वाजेपासून तर सव्वा आठपर्यंत. तर तो शुभ मुहूर्तावर घट बसवायचा होता. त्यानंतर ना अकरा ते पावणे बारा ते साडेबारापर्यंत आहे दुपारी, तर तेव्हा बसवता येईल. तर चला बघत राहा.
इथे सकाळी मस्त चहा ठेवला होता, देवपूजा वगैरे झाली होती, मस्त चहा घेतला आम्ही सगळ्यांनी. डॉक्टरनी चहा बंद करायला लावला आहे, बट चहाशिवाय सकाळ होत नाही. मला सगळ्यात पहिले चहा लागतो, मग बाकीचं सगळं काही. चहा चहा आणि खारी जे आहे ते खाल्ली, टोस्ट. तिथे दूध पण तापलेलं होतं, तर तो बंद केला गॅस आणि मग चहा पिला. तर शंभू बाहेर गेला होता लगेच, त्याला सुट्टी होती. सुट्टीचा दिवस असला की त्याचा फिरायचा दिवस असतो. त्यानंतर नाईट इथे कार घेऊन आला होता तो छोटी, तर तो खेळत बसला आणि त्याला एक गाडी जी असते तर ती फक्त एक दिवस टिकते, त्याला दुसरा दिवस तो वापरत नाही ती गाडी, म्हणजे त्या गाडीचं चालण्याची कॅपॅसिटीच नसते, इतकं तो खराब करून टाकतो एका दिवसामध्ये.
Good evening. तर आता आज आहे प्रदोष. प्रदोषच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही चाललो आहे नागेश्वरी चाललो आहे. तर चला दर्शनाला. नागेश्वरीचं मंदिर पण बघा. तिथे आमच्या दादांनी आणि माझ्या आजी सासू, आमच्या अक्कांनी खूप सारी सेवा केली आहे. तर चला तिकडे बांधकाम पण बांधकाम पूर्ण झालं का तिथे काम चालू होतं, तर बघू कुठपर्यंत आलं आहे आणि दर्शन पण घेऊ.
नाही,
शंभू आता सुटला झोपेतून, तसंच घेतलं झालं कारण पावसाचं वातावरण पण भरपूर झालेलं आहे.
तर आता आम्ही चाललो होतो आणि ते सिन्नरमध्ये खूप मध्ये आहे, हे एक वस्ती आहे, तर तिथून मध्ये जायला लागतं. तर रस्ता पण खूप छोटा होता, तिथूनच आम्ही चाललो होतो. तर हा व्हिडिओ जो आहे घटस्थापनेच्या अगोदरचा आहे, म्हणजे प्रदोषचा आहे. तर थोडा लेट येतोय तुम्हाला, थोडा जास्तच लेट येतोय, तर सॉरी.
आम्ही आलो इथे आमच्या इथलं प्रसिद्ध देवस्थान येथे नागेश्वर मंदिरात.
नागेश्वर.
चला, पाणी आहे मला नाही आहे आणि त्यांना सगळ्यांना उपवास आहे.
प्रदोष आहे आम्हाला सगळ्यांना.
इथे काम चालू आहे, त्याच्यामुळे असं सगळी माती माती झालेली.
पाणी देखा क्या तूने?
तर इथे नदीला भरपूर पाणी आलं होतं आणि पाणी खूप हिरवं दिसतंय, कारण हॉस्पिटलचे वगैरे पाणी त्याच्यामध्ये सोडलं गेलेलं आहे, त्यामुळे पाणी पण खराब दिसतंय. आणि आधी जे होतं पाणी चांगलं होतं. आमचे दादा जेव्हा यायचे तर तेव्हा श्रावण महिन्यामध्ये यायचे ते, म्हणजे तेव्हाच त्यांना चालता वगैरे चांगलं यायचं, म्हणजे थोडेसे तरुण होते तेव्हा. तर तेव्हा पाणी चांगलं होतं, तेव्हा ते पाच वाजता येऊन ते आंघोळ करायचे त्या पाण्यामध्ये, मग वरती जाऊन पूजा करायचे. तर इथे पण पाणी आहे आता, कारण खालचं पाणी जे आहे खूप हिरवं झालं आहे, तर त्याच्यामध्ये हॉस्पिटलचे वगैरे भरपूर सारे पाणी, खराब पाणी सोडलं गेलेलं आहे. त्यामुळे मग इथे नळाखाली आता हातपाय वगैरे धुतात, पाणी देवाला तेच घेतात. त्यानंतर इथे बांधकाम चालू होतं.
इथे जे आहे मंदिराचं काम अजून बाकी होतं, तर वरती वरती मस्त आहे, ते ओपनच ठेवणार आहे बहुतेक. इथे आधी सगळी पूजा जी होती आधीची ती काढून घेतली. त्यानंतर पिंडीचा मस्त असा अभिषेक केला, दही, दूध, साखर, मध, पाणी ते टाकून. त्यानंतर ना पाणी आणलं होतं नळाचं, जे तुम्ही खाली नळ बघितला तर तेच नळाचं पाणी घेतात पिंडी धुण्यासाठी, पिंडीसाठी. तर इथे महादेवांचा अभिषेक चालू होता आणि मस्त अशी पूजाही केली. तर बघत राहा. तर हे खूप जागृत देवस्थान आहे नागेश्वर महाराज. इथे आमच्या अक्कांनी पंचवीस वर्ष सोळा सोमवार केलेले. तर त्यांनी महा नागेश्वर महाराजांना प्रसन्न करून घेतलेलं होतं आणि आमचे दादाही खूप सेवा करायची इथे येऊन नागेश्वर महाराजांची.
<laughs> इकडे पाय रे, इकडे पाय.
तर इथे पूजा झाली होती, तर मस्त आरती केली होती.
धूपदीप झाली आता कापूर आरती, आता कापूर आरती.
सिंहासनी आरुढले ज्ञान कळे नाना कळे काही नाना कळे काही. शब्दरूपी घुंगुरी माला वामाते बाणी. धूप दीप झाली आता कापूर आरती, आता कापूर आरती. सिंहासनी आरुढले जानके पती. कर्पूर गौरम करुणावतारं
पिंपळाचंच नाव.
खूप जुनं पिंपाचं झाड आहे हे, खूप वर्षांपासूनच आहे ते. खूप दिवस म्हणजे जेव्हापासून हे मंदिर आहे तेव्हापासूनच ते पिंपाचं झाड आहे. खूप मोठं झालेलं आहे आता ते. देवस्थान पण आहे. अं, पिंपाच्या झाडाखाली शंकर पार्वतीचाच अवतार असतो, त्याचंही दर्शन घेतात लोक आले.
झालंय मस्त असं. इथे अंधार झालाय, आम्ही फक्त देवपूजा करूच तेवढा अंधार झालाय.
प्रदोषची पूजा ह्याच टायमिंगला करतात दिवस मावळल्यावर, त्यामुळे आम्ही उशीर आलो.
तर चला आता घरी चाललोय आता आम्ही. लाईट पण नाही इथे, त्याच्यामुळे सगळं सगळं अंधार दिसतंय तुम्हाला आता.
आमच्या इथे खाली खूप जोरात वीज कडाकली, त्यामुळे लाईट येता जातात ते.
हां, काल ना
हम्म रात्री जोरदार पाऊस असा झालेला आहे आमच्या इथे.
रात्री, काल रात्री. तर आता आम्ही आलोय घरी. घरी.
तर स्वयंपाक बाकी होता अजून, तर स्वयंपाक बनवला. त्यानंतर ना देवाला मस्त असा निवद ठेवला आणि दिदींना जेवायला बसवलं, कारण आज प्रदोष होता. दिदी आणि आईंना दोघांनाही उपवास होता. तर पप्पांना ते यायचे बाकी होते, त्यामुळे आम्ही नंतर न बसलो. आधी दिदींचं झालं. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर न शंभू गेला होता गावामध्ये, तर इथे त्याने बाहुली आणली होती. तर काहीही घेऊन येत असतो. तर चलो बाय.